नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ Manisha Abhyankar यांनी. आपलं प्रकरण चाललंय चोवीसावं, भेष कौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत एकोणीस ते एकवीस. आपला भाग चाललाय एकशे एकोणऐंशीवा. प्रथम आपण एकोणीसावा दोहा ऐकूयात.
भरमन भागा जीव का अनंत ही धरिया भेष, सद्गुरु परिचय बाहिरा अंतरी रह्या अलेश. भरमन भागा जीव का अनंत ही धरिया वेश, सद्गुरु परिचय बाहिरा अंतरी रह्या अलेश.
भेष म्हणजे शरीर. आपण दोह्याचा अर्थ ऐकूयात. हे जीवात्म्या, जरी तू अनेक योनींमध्ये जन्म ग्रहण केलास तरी तुझा भ्रम समाप्त झाला नाही. सद्गुरूशिवाय अंतःकरणात व्याप्त असलेले ते अलक्ष ब्रह्म प्रतिसीच येऊ शकतच नाही. भेष म्हणजे वेश. एखादा नट अनेक प्रकारचे वेश धारण करतो, त्याप्रमाणे जीवाने अनेक युगांमध्ये असंख्य शरीर धारण केलेली आहेत, परंतु जीवाचा भ्रम काही नष्ट झाला नाहीये आणि आता तर मानव योनीत जन्म मिळालेला आहे, तरीही तो नुसते टिळे माळा या बाह्य वेशातच गुंतून राहिलेला आहे. असा बाह्य वेश धारण करून जगामध्ये आपण भगवत भक्त आहोत असं दाखवता येईल, पण ती खरी भगवत भक्ती नाही आहे. कारण ईश्वर तर बाहेर नसून अंतरातच वसलेला आहे, पण त्याला तो पाहतच नाही आणि त्याची ओळख सद्गुरूच करून देतात. मग ज्यावर सद्गुरू कृपा झालेली नाहीये त्याला अंतरीच्या ईश्वराची ओळख तरी कशी होणार? या दोह्यावरची आपण मराठी साखी ऐकूयात.
देह अनंत धारण करुनी भ्रमना झाला शांत, सद्गुरु कृपे विना कसारे प्रत्ययास भगवंत. देह अनंत धारण करुनी भ्रमन झाला शांत, सद्गुरु कृपे विना कसारे प्रत्ययास भगवंत.
पुढचा विसावा दोहा ऐकूयात.
जगत जहंदम राचिया झूठे कुल के लाज, तन बिनसै कुल बिनसै है, गह्यो न राम जिहाज. जगत जहंदम राचिया, झूठे कुल के लाज. तन बिनसै कुल बिनसी है, गह्यो न राम जिहाज.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. जगंदम, जगंदम म्हणजे नरक, जिहाज म्हणजे नौका किंवा जहाज. दोह्याचा अर्थ ऐकूयात. मनुष्य आपल्या कुळाच्या मिथ्या प्रतिष्ठेच्या लोभाने अशी कामं करतो की ज्यामुळे नरकाची प्राप्ती होते. वास्तविक हे शरीर नष्ट झाल्यावर सगळ्या मर्यादा आपोआप नष्ट होतात. मग संसार सागराच्या पार जाण्याकरता रामनामरूपी नावेचा आश्रय का घेत नाहीस? मनुष्य आपल्या कुळाचा, शरीराचा, विद्येचा, श्रीमंतीचा अशा अनेक गोष्टींचा अभिमान धरत असतो. त्या अहंकारापोटी अनेक बरी वाईट कर्मही करत असतो. त्यामुळे नरकाचीच प्राप्ती होते. वास्तविक शरीर तर दोन दिवसांचं आहे. ते एकदा नाश पावलं की मग सगळ्या प्रतिष्ठा नाहीशा होतात आणि मग अशा माणसाची नामोनिशाणीही राहत नाही. जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय, अशी त्याची स्थिती होते. देहाच्या मृत्यूने जगच काय, पण आपली माणसंही थोडेच दिवस दुःख करतात आणि मग विसरून जातात. अशा परिस्थितीत आपलं कुल, आपलं नाव, आपली प्रतिष्ठा टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करण्याच्या ऐवजी जे रामनाम भवसागर पार घेऊन जातं त्याचाच आश्रय मनुष्य का करत नाही असं कबीर विचारत आहेत. रामनाम ही तर साधी नौका नाही आहे, तर जहाज आहे. साधी नौका एक वेळ वादळ वाऱ्याने भरकटेल, परंतु जहाज मात्र अशा संकटांचाही मुकाबला करेल. म्हणजे एकूण रामनाम हेच तारणारं आहे. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
जग नरकाची केलीस सृष्टी, धरून कुळाची लाज. देह नष्ट जव कुलहीन राही, धरी राम जहाज. जग नरकाची केलीस सृष्टी, धरून कुळाची लाज. देह नष्ट जव कुलहीन राही, धरी राम जहाज.
पुढचा एकविसावा दोहा ऐकूयात.
पशले बुडी प्रूत मी, झूठी कुल की लाज.
अलस बिसार्य भेषमय बुडे काली धार. पशले बुडी पृथमी झूठी कुल की लार. अलस बिसार्य भेषमय बुडे काली धार.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. पश, पश म्हणजे पक्ष, पृथ्वी म्हणजे पृथ्वी किंवा संसार, बिसार्या म्हणजे विसरला, अलश म्हणजे अलक्ष, परमात्मा, कालीधार म्हणजे यमाच्या धारेत. दोह्याचा अर्थ ऐकूयात. सर्व संसारातील प्राणी मात्र कुळाच्या खोट्या प्रतिष्ठेच्या प्रेमाचा पक्ष घेऊन नष्ट झाले, परंतु ती प्रतिष्ठा त्याला काही प्राप्त झालेली नाहीये. या बाह्य वेशभूषेमध्ये निमग्न राहूनच अलक्ष परमात्म्याला विसरून तू यमाच्या काळ्या धारेत बुडलास. आयुष्यभर मनुष्य हाडाची काडं करून कुळाची प्रतिष्ठा जपत असतो, कारण त्याला त्याचा अभिमान असतो. पण ह्या खोट्या प्रतिष्ठेपायी तो अलक्ष परमात्म्याची प्राप्ती करून घ्यायचंच विसरून जातो. आता असंख्य योनींमध्ये अनेक वेळा जन्म घेऊन झालेला आहे, पण या कुल मर्यादेतून तो बाहेर येतच नाही. असंख्य वेळा अनेक कुळांचीच मर्यादा प्रतिष्ठा सांभाळत राहिला आहे, पण अलक्ष अशा परमात्म्याकडे त्याचं लक्ष गेलंच नाहीये. मानव देह धारण करून तो इतर प्राण्यांप्रमाणे अन्न, वस्त्र, गेह म्हणजे घर यातच गुंतून पडला आहे. मग एकाच गतीची प्राप्ती होत राहते. काळाच्या प्रवाहात नाहीसं व्हायचं आणि पुन्हा पुन्हा जन्माला यायचं. आता आपण ह्याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि या साखीबरोबरच आजचा भाग आपण इथेच पूर्ण करूयात.
सर्व बुडे संसार घेऊनी कुळप्रेमाचा पक्ष. अलक्ष विसरी वेशी होई काल प्रवाही नष्ट. सर्व बुडे संसार घेऊनी कुळप्रेमाचा पक्ष. अलक्ष विसरी वेशी होई काल प्रवाही नष्ट.